आम्ही व्हिडिओ जे झालेत ते बऱ्याच जणांनी बघितलं असेल काय नाही झालं. त्या व्हिडिओवरती बोलण्यापेक्षा आमच्या पर्सनल लाईफमध्ये काय झालं हे जास्त लोकांना जाणून घ्यायची इच्छा असेल.
जाणून
लोक ते बघतात की अरे तुम्ही असे साधे होता, इथपर्यंत पोचला, कसं काय झालं. जे कोणी बोलतात काय असतं एक कधी कधी ते चुका दाखवण्यासाठी पण असतं.
हो, हो.
म्हणजे नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही व्हिडिओ स्टार्ट केला आहे वेगळ्या पद्धतीने. पाठच्या साईडला बघाल ना तर व्ह्यू आहे गावाकडचं आमचं, म्हणजे आमचं शेत आहे ते जवळच आलो आहे आणि खाडी आहे जिथे आम्ही आलो आहे. तुम्हाला नंतर तो व्ह्यू दाखवेन पाठच्या साईडला कसं आहे ते. आणि खूप सुंदर विहंगम असा नजारा आहे. आम्ही आता खाडीवर येण्याचं कारण की आमच्या गावाच्या इकडे मस्त असा सनसेट व्ह्यू दिसतो इथून. तर आज आहे 31st, म्हणजे 2025 या वर्षातला शेवटचा दिवस.
हो.
आणि आम्ही म्हटलं हा एक व्हिडिओ करूया. गावी पण आलो आहे आणि आपले बरेच सबस्क्राईब मंडळी आहेत, आपले व्हिडिओज बघतात, आपल्याशी कनेक्ट झालेले आहेत. रेग्युलर प्रत्येक व्हिडिओचं अपडेट असतं त्यांना आणि त्यांना आपल्या आयुष्यात काय चाललं आहे नाही चाललं आहे याचं अपडेटसुद्धा मिळत असतं. त्यांना आपण थोडक्यात आपल्या ह्या गोष्टी शेअर करू.
हं.
त्या गोष्टी म्हणजे 2025 हे वर्ष आमच्यासाठी कसं होतं, काय गेलं, काय आपण काय गोष्टी आपण सोडल्या किंवा आपल्या विचार केल्या त्यासारखं नाही झालं किंवा जे असं कधी विचार होता की ते घडलं, अशा प्रकारच्या बऱ्याच आपल्या आयुष्यात वर खाली असं अप अँड डाऊन चालू असतं काही ना काहीतरी.
25 हां. हो. बरोबर. हो.
त्याबद्दल थोडक्यात बोलूया किंवा आमचं मत
प्रत्येक हां आणि प्रत्येक वर्ष येत असतात. असं उदाहरणार्थ 21 गेलं, 22 गेलं, 23 गेलं, 24 प्रत्येक वर्षामध्ये काही ना काही आयुष्यामध्ये घडत असतं.
काय ना काहीतरी होत असतं.
त्याचप्रमाणे हे 2025 वर्ष हां, ते खरं तर म्हणायला गेलं तर 2025 वर्ष सगळ्यांसाठीच खूप म्हणजे चांगलं नाहीच गेलंय.
25 वर्ष आता संपायला लास्ट दिवस आहे.
खूप जणांच्या तोंडातून ऐकलंय म्हणजे झालंय.
बरोबर, बऱ्याच जणांसोबत ते असेल.
हं.
म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला, म्हणजे नैसर्गिक आपत्ती ते येतेच, पण पर्सनल लेवलला पण काय काय गोष्टी आपल्याला घडत असतात आपल्यासोबत.
येतेच. हो.
तर आपल्या ह्या चॅनल थ्रू आता बऱ्याच गोष्टी काही पर्सनल, आपण सगळ्याच गोष्टी काही ह्या चॅनलवरती ओपनली सगळ्या गोष्टी नाहीत, काही गोष्टी प्रायव्हसीसुद्धा असते.
बरोबर.
पण आम्ही ज्या गोष्टी अशा दाखवतो की ज्यातनं काहीतरी घेता येईल, एंटरटेनमेंट होईल, करमणूक होईल तुमची, तुम्हाला एक गावाकडची ओढ निर्माण होईल.
बरोबर.
गावाकडचे व्हिडिओज दाखवतो आपण, रेसिपी मुंबईला गेलो की मुंबईचे व्हिडिओ असतात, तर त्यातनं आपण काहीतरी तुमची एक करमणूक पण होईल आणि एक छान फॅमिलीसोबत एकत्र बघायला व्हिडिओ आवडतात.
छान वाटेल ना.
त्या हिशोबाने आम्ही फॅमिली कंटेंट बनवतो आणि ते लोकांना बघायला आवडतात. 2025 वर्ष सुरुवात होण्याच्या अगोदरचा एक दोन महिन्या अगोदरचा आपल्याला थोडासा पार्श्वभूमी बघायला लागेल, कारण की 2026 आता येईल, त्याच्या अगोदर आपलं हे 2025च्या एंडिंगला काय घडलं आहे ते डिपेंड करतं 2026मध्ये काय घडणार आहे.
हं. 26 ला.
2024च्या एंडिंगला मामींचं जाणं ऑक्टोबरमध्ये झालं होतं ते, आणि त्यानंतर मग आमचे व्हिडिओ सगळ्यात कमी झाले होते.
ऑक्टोबरमध्ये. हां, हां. हं, हं. कमी झाले होते. हो.
म्हणजे आपले 2025मध्ये सगळ्यात जास्त कमीत कमी व्हिडिओ अपलोड झाले असतील. गेल्या आता 7 वर्ष पूर्ण होतील.
हो. हो, हो.
2019ला व्हिडिओ चॅनल सुरू झालं. लाँग फॉर्मॅटमध्ये रेग्युलर व्हिडिओ बनवणं हे तेवढं इझी नाही आहे, त्यासाठी खूप मेहनत लागते आणि जे रेग्युलर व्हिडिओ बनवतात त्यांना माहिती असेल की किती तारेची कसरत असते, भले त्यातनं किती जरी पैसे मिळत असले ना तरी.
बरोबर.
जानेवारी महिन्यात मी बोललो थोडंसं वेगळं काहीतरी करूया कंटेंट. मी ट्रिपवरती गेलो होतो पुण्याला.
हो.
आम्ही व्हिडिओ जे झाले ते बऱ्याच जणांनी बघितले असेल काय नाही झालं. त्या व्हिडिओवरती बोलण्यापेक्षा आमच्या पर्सनल लाईफमध्ये काय झालं हे जास्त लोकांना जाणून घ्यायची इच्छा असेल.
जाणून हो ना.
म्हणजे आता मामींचं हे झालं, त्यानंतर मग तेजल जी जॉबला होती तर तिचं पण काही रिलेशन अगोदर लग्न झालेलं त्या मुलासोबत नव्हते व्यवस्थित.
हां. हं.
तर मग आम्हाला ते गेल्या 5-6 वर्षापासून जास्त असं होतं, तर ते सॉल्व करायचं होतं.
बरोबर. हं.
मामीची इच्छा होती की हिला यातनं सुटका झाली पाहिजे किंवा तिचं परत चांगलं व्हायला पाहिजे अशी इच्छा होती. शेवट शेवटपर्यंत त्यांची तीच इच्छा होती आणि त्या आशेनेच त्या शेवटच्या त्यांनी श्वास घेतला, म्हणजे की त्याचं चांगलं होईल पुढे.
हो. हो.
त्या हिशोबाने आम्ही पुढाकार घेऊन एक दोन मला वाटतं त्याच सीझनमध्ये ना, कारण आम्ही कशी कधी व्हिडिओ केल्याच नाही.
हां. नाही केलं. हां.
आणि हे पण सांगायचं म्हणजे आम्हाला काय तसं हे नाही करायचं आहे, फक्त एवढंच की लाईफमध्ये काय काय घडत असतं ते सांगायचं आहे.
घडत असतात ते. कारण आम्ही त्यावेळेला काही कुठले व्हिडिओ बनवले नाही, काय नाही.
व्हिडिओ कुठलं सांगितलं नाही काय नाही.
हां.
तर तेजलचं ते त्यांच्या गावातले मंडळी आहे ते सगळं करून ते डिवोर्ससाठी मग ऑफिशियली ते सगळं झालं की करा प्रोसिजर सुरू.
हं.
त्याने 2 महिन्यात 3 महिन्यात तिचं ते डिवोर्स पण झाला.
हो.
मी येणं जाणं होतं माझं. मी तेव्हा ठरवलेलं की 2025 हे वर्ष ठीक आहे, मग फॅमिली कंटेंट दाखवले, गावाकडचे व्हिडिओ दाखवले, थोडंसं वेगळं काहीतरी करूया.
वेगळं काहीतरी करणार. हां, असं ठरवलं.
मग मी असं ठरवलं की ट्रॅव्हल व्हिडिओ जास्तीत जास्त बनवेन.
हां.
त्यासाठी मित्रांसोबत मी कराडला गेलो, मी पहिल्यांदा मी पुण्याला गेलो, सिंगल सोलो ट्रिप केली बुलेटवरून. व्ह्यूज अगदी खूप कमी, 18,000 20,000, कुठे आपल्या 80-90 हजार 1 लाख व्ह्यूज यायचे.
हां.
ते म्हणजे ते कंटेंट आहे ना, तुम्हाला यूट्यूबचा अल्गोरिदम तसं आहे की ज्या प्रकारचे मंडळी व्हिडिओ बघणार असतात त्यांना त्याच प्रकारचे रिपीटेड व्हिडिओ बघायचे असतात.
हो. हो ना आणि जास्त करून लोकांना फॅमिली कंटेंट बघायला जास्त आवडतं. बाहेरचं तुम्ही कितीतरी छान दाखवायचा प्रयत्न हां.
म्हणजे बऱ्याच जणांची अशी इच्छा असते, कमेंट करतात दादा तुम्ही अरे हे काय दाखवता, आम्हाला हे बघायचं ते बघायचं आहे.
हां.
म्हणजे एका दुसऱ्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण ते करायला गेलो ना तर ते पूर्ण सिस्टमच्या बाहेर असतं.
हां. हो.
आणि हे सगळं टेक्निकल सिस्टमॅटिक सगळ्या ह्या गोष्टी आहेत यूट्यूबवर घडतात. ज्या प्रकारचा तुमचा बेस्ट ऑडियन्स आहे त्या प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ करायला लागतात. आता आम्ही गावाला येतो, कधी कधी आमची इच्छा नसेल पण आम्हाला कधी कधी असं वाटतं ना गेलं पाहिजे की व्हिडिओज गावच्या लोकांना बघायचे आहेत.
जास्त आवडतात.
मग आम्ही कधी कधी व्हिडिओसाठी फक्त पण येतो, असं नाही की आमचं काम असं म्हणून येतो, व्हिडिओसाठी पण यावं लागतं आम्हाला.
हो, कधी-कधी व्हिडिओसाठी पण येतो. हो
आणि चॅनल आहे एक प्रकारचा आपला व्यवसायसुद्धा आहे, म्हणजे ठीक आहे फक्त की आपण यातून आपलं पॅशन आहे किंवा आवड आहे म्हणूनच नाही, कधी कधी यातनं रिटर्न्स मिळतात म्हणून पण आपण काम करत असतो.
हो ना. करत असतो. हां.
तर ते आहे, त्यासाठी आम्ही गावी येत जात होतो. पण मी माझे ते ट्रॅव्हल व्हिडिओचे जे आहेत ना, जे डोक्यातलं माझं कूळ, ते काही जास्त सक्सेसफुल नाही झालं.
हां ना.
मी नंतर मित्रांसोबत गोव्याला गेलो, गोव्याचे व्हिडिओ केले, मालवण वगैरे फिरलो. नंतर मग कराडला गेलो, कराडचे काही व्हिडिओ आले नाही कारण कराडचा माझा डेटा सगळा करप्ट झाला, तो 5-6 व्हिडिओ एक होते तिथले.
हो.
तर माझे मित्र विचारत होते, जरा दादा तुझा व्हिडिओ कधी येणार आहे.
ह्यावर.
पहिला वर्ष असेल ज्या वर्षी शिमग्यात आम्ही नाही आलो.
हो.
आणि त्यावेळेस असं होतं की घरात बऱ्याच गोष्टी अशा घडत असतात ज्या आपण म्हणजे बोलतात ना त्या आपल्या पर्सनल असतात, त्या काही सगळ्यामध्ये समोर मांडण्या गोष्टी नसतं.
हो. हो.
जसं की जीवराज माझा भाऊ, तो मसाल्याचं सगळं बघायचा, म्हणजे मी अगदी फेब्रुवारीपर्यंत तो सगळं हँडल करत होता.
हं. हां.
जसं तो जॉब वगैरे बघायला लागला किंवा त्याला वाटलं की दुबईला जायला पाहिजे, त्या हिशोबाने मग तो दुबईचं प्लॅनिंग करत होता. तर मला असं वाटलं की अरे मी आता तर मग ह्यातच मला बघायला लागणार, कारण की आपण सुरू केलेलं आहे एक घरून आमचं पहिला मसाल्याचं चालायचं, तर ते सुरू केलं तर त्या गोष्टी आपण पुढे कंटिन्यू केल्या पाहिजे, कारण कस्टमर आपले बांधलेले आहेत, रेग्युलर आपण त्यांना मसाले देतो, सोडे देतो आहे, बाकी हळूहळू गावचे प्रोडक्ट आणतो आहे.
हो. बरोबर. हो. बांधलेले आहेत. हो. हं.
सो त्यासाठी मग मी ते जागा घेतली की चला आपण ते आता कंटिन्यू करूया. म्हणजे मी पण तेव्हा बघायचो, पण जास्त करून तो बघायचा, मी जेव्हा बाहेर असायचो.
हो. हो. कमीत कमी हे लक्ष द्यायचे.
हां, आमचं तेव्हा शॉप पण त्याच टायमाला घेतलं ना आपण, जानेवारीच्या मंथमध्येच आम्ही शॉपचं पण केलं.
त्याच टायमाला शॉप वगैरे घेतलेला. हां. शॉप घेतलेला. हां.
म्हणजे आमचं असं होतं की आपला मसाल्याचा व्यवसाय आहे तो पण वाढला पाहिजे.
हो ना.
म्हणजे आता जर जर ठीक आहे आपल्या ऑर्डर रेग्युलर येतात, पण ते आणखीन कसं वाढतील त्यासाठी वेबसाईट बनवली, ऑर्डर जास्तीत जास्त कसे वाढतील ते प्रयत्न केलं, शॉप घेतलं जेणेकरून तिथून आपला डिस्ट्रीब्युशन चांगलं होईल.
हो. कशा वाटतील?
मग व्हिडिओज पण खूप कमी झाले. अगदी तुम्ही बघाल ना, मार्च एप्रिल महिन्यात आमचे ते 3-3 4-4 व्हिडिओ फक्त महिन्यात नाहीत.
महिन्यातनं पडल्यात. हो. खूप कमी झालं होतं.
आणि घरात पण काही गोष्टी अशा घडत असतात ज्याच्यामुळे कोणाचं ना कोणाचं तरी मन दुखावलेलं असतं किंवा गैरसमज झालेले असतात किंवा काही ना काही असतात कारणं.
गैरसमज निर्माण होत असतात. हं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की अरे ह्यांचं खूप सगळं सुरळीत चाललं आहे, असं बऱ्याच जणांना वाटत दिसतं, पण अरे मजा करतात, फिरतात, छान आहे.
हो.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये घरोघरी मातीच्या चुली बोलतात तसं आहे.
तसं आहे. आमच्याही आयुष्यात.
कोणा ना कोणाचं तरी मन दुखावतं, कोणा ना कोणाचं तरी काहीतरी अपेक्षा असतात, अपेक्षा पूर्ण नाही वाटल्या झाल्या आपल्या की ते दुःख होतं, दुःख झालं की मग प्रत्येकाचं काही ना काहीतरी सुरू होतं आणि मग बाकीच्या गोष्टी बऱ्याच असतात.
हो ना.
तर ते हँडल करणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हो.
आणि प्रसंग माणसाला येत असतात आणि ते येणारच आहेत.
ते कोणाला चुकलेत नाहीत. ते आहेतच प्रत्येकाच्या आयुष्यात.
ते अगदी करोडपती असेल ना, मोठा धनवान, तरी त्याला ते चुकलेले नाहीत.
हो ना.
सो त्या परिस्थितीतून तो जात असतो. आणि त्यावेळेस मेन येते गोष्ट ती म्हणजे तुम्ही ते कशी परिस्थिती हाताळताय.
हाताळता. ते मेन महत्वाचं आहे.
आपले व्हिडिओज न येणं फक्त मी मसाल्यात बिझी आहे ह्या ह्या गोष्टी नव्हत्या.
बरोबर.
बऱ्याच गोष्टी अशा घडत होत्या जे की अरे असं का होतं आहे, म्हणजे काही जणांच्या अपेक्षा असतील.
हं.
आता समजा तेजल आमच्याकडे आले, भाऊ आहे, आई गावी आहे, काय ना काहीतरी प्रत्येकाच्या अपेक्षा असतात.
आणि प्रत्येक माणूस काही सारखा नसतो.
बरोबर, कुठेतरी विचार जुळत नाही, काहीतरी असतं.
त्यांचे विचार वेगळे, आमचे विचार वेगळे. जुळत नाही. काही असतात. बोलतात ना, हातापायाची बोटं सारखी नसतात.
हां बरोबर.
जसं तसे माणसांचं पण असतं.
पण असा विचार नका करू की काहीतरी आमचं झालं आहे असतं.
हां. हां. सगळ्यात होत असतात बघ असं बोलतात.
म्हणजे आता समजा वर्षाचं माझं पण कधी समजा एखाद्या वेळेस आता व्हिडिओ तुम्हाला खूप चांगलं दिसतंय, खूप मस्त आम्ही आहोत, पण कधीतरी असं होतं आणि कॉमन गोष्ट आहे, नॉर्मल गोष्ट आहे ही.
चांगलं दिसतं. आमचं पण खटकतं. हो.
सो त्या गोष्टीसुद्धा होत होत्या आणि त्यामुळे चिडचिड मनाची, हां परिस्थिती कसं हाताळतं हे महत्त्वाचं आहे.
पण त्या या परिस्थितीमध्ये तुम्ही कसे परिस्थिती हाताळता हे खूप महत्वाचं आहे. हो ना.
आणि बरेच जण बोलतात अरे तुमचं किती छान आहे, तुम्ही किती छान एकमेकांना सांभाळून घेता, हे सगळं तुम्हाला व्हिडिओ दिसतं, पण रियालिटीमध्ये प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी अप अँड डाऊन होत असतात.
हो ना.
पण त्यानंतर पण आपल्याला झालेल्या चुकांची जाण आणि ह्यातनं आपण पुढे कसं जाऊया हे जर असेल ना, माइंड स्टेबल असेल, भरकटत नसेल कोणाच्या सांगण्या बोलण्यातनं, तर माणूस स्थिर चांगला मार्गक्रमण करू शकतो.
जाणीव. हं. काय नाही.
नाहीतर म्हणजे सांगतो ना, तुमच्या आयुष्य भरकटायला वेळ लागणार नाही.
आणि त्यासाठी खरं म्हणायला गेलं तर गुरु पाहिजे.
हां हां, ते तर आहे, बरोबर.
सद्गुरू पाहिजे तुम्हाला मार्गदर्शन करणार. जर त्याच्या सान्निध्यात तुम्ही असाल ना, ते किती जरी भरकटला तर तुम्हाला मार्ग बरोबर दाखवणार.
बऱ्याच जणांचं असं होतं ना, म्हणजे की आता सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती तुम्ही बघाल ना, खूप चांगले व्हिडिओ बनवत होते आणि अचानक मग त्याच्यामध्ये असं काहीतरी येतं की मग घरातले खूप सारे मॅटर बिटर पण दिसतात व्हिडिओवरती.
हं. हो ना. हो.
मग हा याच्यावरती व्हिडिओ करतो, तो त्याच्यावरती व्हिडिओ करतो, अशा गोष्टी खूप होतात म्हणजे.
तू त्याच्यावर हो ना. खूप होत्या.
आणि हे काही गरजेचं नाही आहे, तुमच्या
आणि लोकांना ह्याच्यामध्ये काय आपण सांगणार, पण ते लोकं काय पण मजा घेणार.
सगळे मजा घेणारेच आहेत.
हो ना.
बरेच जण ट्रोलर्स हे चेहरा न दाखवता व्हिडिओ करतात, त्यांची ओळखच नसते म्हणजे कोण आहेत ते.
करतात. हो, हो.
बरेच जण चेहरा दाखवून करतात आणि हे सगळ्यांसोबत होतं.
ना आमच्या बाबतीत पण होत होतं ना, बरेच लोकं आम्हाला कमेंट पण करत होते.
हां, करत होते.
त्यावेळेला बोलत होते हां.
आम्ही याच्यावरती कधीच व्हिडिओ नाही केले. कधी एक दोन वेळा व्हिडिओमध्ये बोललो असेल फक्त आम्ही की ज्यांना आम्ही काय होत ते माहिती आहे, ह्या गोष्टीवरती एवढंच फक्त नॉर्मली बोललो.
हां.
त्याचा बदला घ्यायला पाहिजे की त्यांना काहीतरी करायला पाहिजे, हे काय बोलून फायदा नाही काय,
नाही. आणि आपण काय आहोत, कसे आहोत ते आपलं स्वतःला माहिती पाहिजे.
ते आपल्याला स्वतःला माहिती आहे आणि आपण कसं स्ट्रगल केलं आहे, कुठपर्यंत कसं पोचलो आहे हे माहिती आहे. आणि आम्ही बघा, हे आमच्यासाठी काही नवीन नव्हतं. आम्ही जेव्हा चॅनल सुरू केलं तेव्हा वर्षा कशी दिसायची, काय होती, ह्याच्यावरनं पण खूप सारे कमेंट्स येत होते.
हं. तर कमेंट्स
आम्ही काही ह्या गोष्टी त्यात केवढं डीपमध्ये गेलो नाही आणि जर गेलो असतो तर आमचा मेन जे उद्देश आहे ते पूर्णच झालं नसतं, आम्ही व्हिडिओज करू शकलो नसतो.
हो ना.
तर ह्यातनं एक मेसेज आहे की जे कोणी क्रिएटर यूट्यूबर्स बनवू इच्छित आहेत त्यांनी ह्या गोष्टी पहिलं ध्यानात ठेवा की तुम्हाला ह्या गोष्टी फेस करायच्या आहेत.
नाही, एखाद्याला आपण चुकीचं ठरवणं हे आपण कुठे त्यांना ओळखतोय, की आपण त्याच्यावरती असंच बाबा हा असाच आहे.
आणि असं आहे ना की अनोळख्या गोष्टीला तू चुकीच्या पद्धतीने मांडणं ही गोष्ट सोपी झालेली आहे आजकाल आणि AIचा जमाना आलेला आहे त्यातल्या त्यात.
हां, असं नाही ठरवू शकत. हो, हो. हो.
परत एखादी गोष्ट योग्य असताना पण आपण त्याच्या काही स्पष्टीकरण देऊन प्रत्येक गोष्टी करत नाही ना की ही अशीच आहे त्यामुळे आम्ही असं मांडलं, तर त्याचा गैरफायदा कोणतरी तिसरा घेऊ शकतो आणि ते मांडू शकतो.
नाही. हो ना.
आणि त्यातल्या त्यात आपण परत त्याचं स्पष्टीकरण देणं म्हणजे त्याच्या नादाला लागून आपण आणखीन काही काही काय गोष्टी करणं असं झालं. त्याच्यापेक्षा आम्ही ते पडत नाही.
तसं पडत नाही. हो ना.
आणि तो बऱ्याच जणांनी आमच्याबद्दल असं काही काही बोलले असतील तर आम्ही त्यातनं चुकीचं आम्ही काय आहोत ह्या गोष्टीवरती आम्ही थोडं लक्ष केंद्रित केलं आणि आम्ही आमच्या चुका सुधारल्या.
बरोबर.
जे कोणी बोलतात काय असतं एक कधी कधी ते चुका दाखवण्यासाठी पण असतं.
हो, हो.
म्हणजे प्रत्येक माणूस हा काय 100% हे नाही.
नाही आणि ह्या दुनियेमध्ये हे बोलतात ना, पॉझिटिव्ह निगेटिव्हिटी आहे, शिकता येईल
आणि आपले व्हिडिओ आहेत नाही सुरुवातीपासून जे तुम्ही बघाल ना, आम्ही गावाकडे जेव्हा सुरुवात केली गावच्या व्हिडिओने जास्त रिस्पॉन्स लागला तर लोकांना आहे ना जास्तीत जास्त आमच्या गावचं गाव पण बघायचं आहे म्हणजे. आणि आमचे हे व्हिडिओ जास्त लोकांना गावचे का आवडतात की आपण इथे लहानाचा मोठा झालो त्यामुळे इथले रूट आपले बांधलेले आहेत. म्हणजे आता आम्ही कुठेही जरी गेलो रानात बिनात तर आम्ही असं मुंबईतनं पाहुणे आल्यासारखं वाटत नाही, म्हणजे की बाबा मुंबईतनं बाबा जन्म मुंबईत झाला आणि फिरायला आलं गाव, कोकणातलं माझं गाव फिरायला आलं असं नाही.
असं नाही. नाही, हो.
म्हणजे माझे काही जणांचं कसं असतं, आई वडील गावी राहिलेले असतात त्यांच्या लहानपणी आणि मुलं मुंबईत झालेले असतात आणि मुंबईतलं कोकण दाखवायला आलेले असतात.
मुलं मुंबईला असतात.
आमचं तसं नाही आहे, आम्ही गावातच मोठे झालो, शिक्षण इकडे झालं, त्याच्यामुळे गावी आलेले व्हिडिओ लोकांना जास्त कनेक्ट करतात.
हो.
तिथले स्थानिक बोलीभाषा, इथलं काही शब्द असतात, टोन असते, बऱ्याच जणांना ते असं वाटतं की गावंढळ किंवा ह्या गोष्टी ह्यांना अजून बोलता येत नाही, काय नाही. ते इथले शब्द आहेत, प्रत्येक भाषेची तिथली लक बोलण्याची कला आणि ते शब्द आहेत, समजलं का? सो हे ह्यातली मजा लोकांनी जाणून घेतली पाहिजे.
हो, हो.
काही जण त्या पण चुका दाखवायला बघतात, अरे नाही हे तुमचं असं कसं काय, तुमचं असं काय, तसं काय.
हां.
हे मजा आहे, रेसिपी म्हणा काही म्हणा,
आता कितीतरी लोकं म्हणजे बोलण्यामध्ये सुधारले. ह्याच्या आधी तर लोकं किती म्हणजे खूपच म्हणजे हां, खूपच, खूपच.
खूप खूप असे म्हणजे शब्द काही असे एकदम गावंढळ होते ना की म्हणजे त्याला गावंढळ नाही बोलता येणार, ती इथली मजा होती, इथली बोली भाषा होती ती.
हं. इतकी ती भाषाच तशी होती. म्हणजे ते लोकं जेव्हा बोलायचे, कधी-कधी चाल लावून पण लोकं वेगळ्या पद्धतीने बोलायचे.
हां, असं ह्याला बोलतात आपल्याला, ह्याला बोलायचे, ह्याला लावायचे.
हां, ह्या लावून पण बोलायचे.
म्हणजे सुरुवातीला आपले व्हिडिओसुद्धा काही लोकांनी बघितले असेल तेव्हा त्याची मजा घेतली असेल, अरे हा हे बघ कसे करतात.
हां.
तर आपण जेव्हा विचार मांडतो ना काहीतरी, म्हणजे आता आपण दाखवताना आपलं नॉर्मल लाईफ दाखवत असतो, पण जेव्हा आपण एखादे विचार मांडतो तेव्हा लोकांना कळतं की नाही अरे काहीतरी यांच्यामध्ये आहे.
हां. हो.
म्हणजे आता आपण व्यवसाय करतोय, प्रोग्रेस करतोय, फक्त नुसतं आपण करतोय असं नाही ना, बॅकग्राऊंडला आमचे विचार आहेत, बॅकग्राऊंडला आम्ही काय करायला पाहिजे, काय दाखवायला पाहिजे असं भान आहे, त्यासाठी करतोय.
नाही, बरोबर, बरोबर. नाही, नाही.
आणि ते असायला पाहिजे. ते जर नसेल ना तर माणूस भरकटतो आणि आपल्याला भरकटणारे खूप आहेत.
परफेक्ट आहे.
म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही सहज भरकटू शकता किंवा तशी परिस्थिती पण निर्माण होते.
हो ना.
आणि सोशल मीडिया त्याच्यावरती काम करताना खूप सांभाळून पण करावं लागतं.
हो.
म्हणजे आजकाल काय कशाचा भरोसा नाही आहे, तुम्ही बघत असाल खूप साऱ्या निगेटिव्ह गोष्टी दिसतात घडताना.
खूपच, खूपच.
म्हणजे लोकं फ्रस्ट्रेट आहेत, रिलेशनमध्ये प्रॉब्लेम आहेत, त्यानंतर मग
रिलेशनमध्ये म्हणायला गेले तर खूपच म्हणजे किती लोकांचे.
आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे, लोकं त्रस्त आहेत, लोकं अगदी गव्हर्नमेंट जॉबला असूनसुद्धा त्रस्त आहेत.
हां.
म्हणजे कधी कधी आम्हाला हे पण अशा कमेंट यायच्या, अरे तुम्ही तर हॉटेलला मस्त फिरता, मस्त तुमची मजा आहे. हे आम्हाला प्रमोशन येतात, कधी कधी प्रमोशन नसतात, आम्ही जातो, पण बऱ्याच वेळेस खूप सारे प्रमोशन पण येतात आपल्याला हॉटेलचे.
हो.
आणि त्यावेळेस त्यांचा उद्देश काय असतो की हे यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत दिसले पाहिजे.
हो.
<clears throat> लोकं त्यावेळेस आम्हाला असे काही कमेंट करतात, अरे आम्ही तर दोघं दोघं गव्हर्नमेंट सर्वंटला आहोत, कधी जाऊ शकत नाही, तुम्ही कसे जाता? लोकं ते बघतात की अरे तुम्ही असे साधे होता, इथपर्यंत पोचला, कसं काय झालं? ते सहन होत नाही काही जणांना.
हो.
ते होतं. जेलसी हा प्रकार <coughs> आहे, सगळ्या ठिकाणी आहे. म्हणजे एखादा माणूस झिरोत असतो, तो इथून इथपर्यंत पोचतो, तर त्यावेळेस लोकांना त्याबद्दल वाटणारच आहे, साहजिकच वाटणार, हे कसं काय शक्य झालं, माझं होत नाही, मी करतोय ते का मला होत नाही, ह्याला कसं झालं?
वाटणारच. हां. नाही होत. हं.
मग ते तेव्हा द्वेष निर्माण होतं माणसाच्या मनामध्ये. आणि त्यावेळेस मग ती कुठेतरी बाहेर पडायसाठी मग माणूस कुठेतरी कमेंट्स करणं, कोणाला तरी ते चिथवणं, कोणाला तरी काय करायचा प्रयत्न करणं, ह्या गोष्टी होत असतात.
करणं. होतच.
त्याच्यामुळे जर
तर तो त्याचा राग व्यक्त करत असतो कमेंटच्या माध्यमातून.
व्यक्त करत असतो आणि बरेच जण आता रात्रीचे असे बॅड कमेंट्स काकांचे येतात की मग काही जण पिलेले असतात, त्या नशेमध्ये कमेंट्स करत असतात.
हां. हं.
आपण
पण जो आपल्याला आता त्यातून शिकवण आहे, चांगल्या गोष्टीचं ज्ञान आहे म्हणून आपण ते आपण सोडून देतो. पण त्यातला जर कोण नवीन असेल ना, अशा कमेंट वाचून तो पुढच्या वेळेला व्हिडिओ करताना 10 वेळा विचार करत असेल.
नाही, पण अशा वेळेस आहे ना, 10 वेळेस विचार करा.
अरे असं केलं तर ह्याच्यावरती बोलतील का?
हां,
असं केलं तर ह्याच्यावरती विचार करतील का?
तो हळूहळू बंद करणार व्हिडिओ करायचे.
हां, मग ते त्याच्या मनामध्ये ती भीती निर्माण होणार, की बाबा करू की नको?
नाही, त्यातले मी सांगतो ना, सोशल मीडियावरती यूट्यूबवरती कंटिन्यू 6-7 वर्ष व्हिडिओ करणं आणि ते रेग्युलर आणि त्यात टिकून राहणं आणि ते तेवढी ती तुमची बोलतात ना पॉप्युलॅरिटी किंवा तुमचं ते लोकांचा इंटरेस्ट त्यामध्ये निर्माण करून ठेवणं साधी सोपी गोष्ट नाही आहे. त्याला <clears throat> तप लागतं आणि त्यासाठी सगळ्या गोष्टींचा अभ्याससुद्धा पाहिजे.
बरोबर.
आणि मी जे सांगतो ना, आता थोडं मसाल्यामध्ये मी थोडं बिझी झालं म्हणून, नाहीतर तर खूप सारे व्हिडिओ असे आहेत जे करण्यासारखे, जे आमचे सगळे व्हिडिओ चालतील अशा प्रकारचे व्हिडिओ करू शकतो.
बरोबर.
आणि ते एक आहे. आता म्हणजे तुम्हाला असं मंथ वाईज सांगायला गेलं तर भरपूर आहे.
हो, 2025 कसं गेलं हा टॉपिक आपण घेऊन ह्याच्यावरती व्हिडिओ करत होतो.
हां, पण बाकीच्या गोष्टी जास्त होत आहेत.
पण कधी-कधी असं काही ठरवून करत नाही.
<laughs> करत नाही आपण की बाबा आपण नोट काढले त्यावरती बोलूया,
त्याच्यामुळे आम्ही हां, हां, मग जसं व्हिडिओ स्टार्ट केला बा जे काही येईल मनामध्ये ते बोलूया, व्यक्त होऊया.
ते बोलतो आम्ही. तर शिमग्यात आम्ही नव्हतो आलो असं बोलूया थोडक्यात, शिमग्यात नाही आलो, नंतर मे महिन्यात आपण आलो.
हां, नाही आलं. मे महिन्यात आलेलो.
पण शिमग्यात आम्ही नाही आलो ना, पण आमचा एक बेनिफिट झाला की आम्ही मसाल्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट केला.
हो.
आम्हाला तेव्हा ओल्या काजूंची खूप ऑर्डर येत होत्या.
हं.
त्यानंतर बॅक टू बॅक लगेच गुढीपाडवा सुरू झाला ना, आम्ही आंब्याची विक्री सुरू केली.
हो.
तर आपण आंबेसुद्धा कोकणातले गावाकडचे विकतो.
आंब्याचा पण छान हा झाला.
आंब्याचा खूप छान रिस्पॉन्स ह्या वर्षी आला. म्हणजे आम्ही आत्तापर्यंतचे विक्रमी आपण सेल केला, तर ते झालं शक्य तुमच्यामुळे सगळ्यामुळे.
हं. त्याच्यानंतर जून जुलै महिना कसा झाला? आता ते सांगा.
हां हां, मे महिन्यात आम्ही आलो गावी, एक 10-15 दिवस होतो, 2-4 दिवस साक्रीत राहिलो.
पुढे पुढे सांगायचा प्रयत्न करा. हां. हां.
आंबोलीत आम्ही सुद्धा आमची पूजा होती, काही लग्न होती, ती झाली, उरकली.
हां, घरात
जूनमध्ये अण्णा परत जुरात आला मुंबई दुबईवरनं, जुलैमध्ये आला.
जून का जुलैमध्ये आला? हां.
जून महिना नॉर्मल होता, जुलैमध्ये तो आला.
हां.
त्यानंतर मग मी गावची ट्रिप काढली, अवी आलेला, निखिल आपल्या गावी आलेले जी,
हं. आपण एक ट्रिप केली होती राजापूरला.
तर ते चालू होतं अप अँड डाऊन. आणि आम्ही ठरवलेलं की आमचं तर हे प्रायमरी जे इन्कम सोर्स आहे यूट्यूब, ते कुठेतरी सेकंडरी करूया आणि आपला फोकस जास्त व्यवसायाकडे करूया.
हो.
हे जास्त आमचं त्यावेळेस ठरलं की करूया. पण नंतर असं वाटायला लागलं की ठीक आहे, हे पण आपण हँडल करू शकतो, हे पण हँडल करू शकतो. जर आपण इथे स्टाफ वगैरे घेतले म्हणजे प्रॉपरली.
म्हणजे ह्या अशा वर्षामध्ये म्हणायला गेलं तर स्ट्रगलिंग खूप झालं आम्हाला.
स्ट्रगलिंग खूप झालं बोलायचं म्हटलं तर,
हां, म्हणजे शॉप पण होतं, व्हिडिओ पण करायचे आहेत, मुलांकडे पण लक्ष द्यायचं, सगळं म्हणजे हां, मॅनेज करायला खूप म्हणजे कठीण जात होतं.
सगळ्या गोष्टी होत्या. म्हणजे आम्हाला असं होत होतं की मी हे करायला गेलो तर हे राहते आणि हे करायला गेलो की ते हे राहते.
हां. हां.
म्हणजे आम्ही एकच कुठलं प्रॉपर असं लक्ष देऊन करू शकत नव्हतो.
हां, करू शकत नव्हतो. आता हळूहळू आमचं होते स्टेबल.
हां, स्टेबल होत आहे.
आता शॉपवरती पण आम्ही स्टाफ वगैरे ठेवतोय, त्याच्यामुळे तिथे ते लक्ष देतात.
हां, बरोबर.
म्हणजे आम्ही थोडंसं इकडे वळतोय व्हिडिओकडे, त्याच्यामुळे होते. सांगायचं उदाहरण एवढंच की 2025 थोडं स्ट्रगलच गेलं. पण तसं म्हणा गेलं तर 2023-22 जसे हे आजपर्यंत जे वर्ष आमचे गेले ते त्यापेक्षा हां, हां, हे खूप म्हणजे हां.
स्ट्रगलच्या हिशोबाने गेला आमचा. त्याच्यामधला 24, 25 हे 2 वर्ष स्ट्रगलिंगचे गेलेत. म्हणजे आम्ही त्याच्यावरती कधी असं व्हिडिओ वगैरे केले नाही, पण प्रत्येकाच्या लाईफमध्ये बॅक साईडला घडत असतं काय काय.
नाही केलं. आता उदाहरणार्थ सांगायला गेलं ना, तर आईची जेव्हापासून तब्येत खराब झाली तेव्हापासून आम्ही एवढे म्हणजे हे झालं होतं ना, की तिला प्रत्येक वेळेला हॉस्पिटलमध्ये नेणं किंवा तिच्या ट्रीटमेंटवरती ह्या सगळ्या गोष्टी कधीच केल्या नाही.
आपण त्याचे व्हिडिओ केल्याचंच नाही आम्ही. आम्ही त्यांना जवळ महिनाभर मुंबईला आणलं होतं.
हां.
त्याच्या अगोदर पण आम्ही गावी येऊन रेवणला नेलं होतं.
आता गावी येऊन पण ती मला वाटतं 15 दिवस खूप आजारी होती. तिच्यामुळे पण कधी-कधी तिच्याबद्दल असं कधी व्हिडिओ नाही केला.
खूप व्हिडिओज वगैरे काहीच नाही केले आम्ही.
हां.
मामीने शेती केली ती अशीच राहिली होती, ती आम्ही कापली वगैरे, त्याचे पण खूप कमी व्हिडिओ केले होते, म्हणजे नाहीच.
हो. म्हणजे आमचं सांगायचा उद्देश आहे, की व्हिडिओमध्ये आम्ही जे सांगायच्या गोष्टी आहेत तेच दाखवतो. बाकी अशा ज्याच्यावरती लोक मजाक उडवतील किंवा त्याचा चुकीचा विचार करतील.
त्याचा फायदा म्हणजे अर्थ घेतील किंवा मग ते डीपमध्ये झालं, मग ही गोष्ट सांगितली मग ती का, मग ती का, लोकांना कसं आतून आतून आणखीन डिटेलमध्ये हवी असते माहिती, मग हे असं का, मग ते तसं का.
हां, हां. हां. का मग लोकांना अजून हवे असते. हां, हां.
कदाचित ह्या व्हिडिओवरती पण खूप कमेंट्स येतील, मग ते त्याबद्दल सांगा, मग ह्याबद्दल सांगा.
आणि हो. पण हां.
लोकांनी ना, मी तर म्हणतो ना, जास्त कोणाच्या पर्सनल डीप लाईफमध्ये घुसूच नाही.
घुसू नाही. खरं ना.
आम्ही पण आहे ना व्हिडिओमध्ये असं दाखवतो की जे दाखवण्यासारखं आहे, म्हणजे एकदम पण पर्सनल गोष्टी आम्ही कधीच दाखवल्या नाही,
आहे. हां. आणि कोणी असं पण रिअल लाईफमध्ये पण नाहीच घुसायला पाहिजे. जे आहे ते सांगते तुम्हाला.
नाही घुसायला पाहिजे. हां बरोबर,
प्रत्येक लाईफमध्ये प्रत्येकजण तुम्ही ज्याच्याकडे पण बघायला जा ना, कोण ना कोणतरी लाईफमध्ये असे आहेतच त्याचे प्रॉब्लेम.
हो, कोणच नाही की जो एकदम सुखी आहे, आणि असं असेल ना तर तो मग
असा कोणच माणूस नसेल की की त्याच्या लाईफमध्ये काय हां, प्रॉब्लेम. आणि आपण जेव्हा जास्त माणसांमध्ये जास्त गुंतू ना, तेव्हा जास्त आणखीन आपल्याला त्रास होतो.
बरोबर.
तुम्ही स्वतःवरती फोकस करा. तुमच्यामध्ये काय, माझ्यामध्ये काय चांगले गुण आहेत.
आणि जरी आपल्यासोबत कुठला प्रसंग आला तर ह्यातनं मी काय चुकलो, माझा दोष काय होता, भले तुमची चुकी नसेलही असं वाटतं प्रत्येकाला, आपल्याला वाटतं की मीच योग्य आहे, बरोबर.
हां. हां. काय आहे? हां. योग्य आहे. नाही, नाही शोधावं.
2026 वर्ष हे चांगलं जाईल या हिशोबानेच आपण काम करणार.
हां. हां. काम करणं.
सगळ्या गोष्टी काही ठरलेल्या नसतात, प्रसंग येत असतात,
हो ना. काही गोष्टी आपण काही न विचार करता पण आपल्या आयुष्यात घडत असतात.
येतात. हां, आपण कधीही विचार करत नाही की असं होईल, असं होईल सर, पण ते घडतं.
हां, करत नाही. हां. हं.
मग त्यावेळेस ते नीतीचा एक बोलतात ना खेळ असतो, आपले अगोदरचे पूर्वजन्मीचे कर्म काहीतरी असतं ना बोलतात संचित, त्याचं ते रिझल्ट असतो आणि आपण त्या हिशोबाने आलेल्या प्रसंगांना तोंड द्यायचं, हाच एक आपल्या हातामध्ये राहतं आणि कर्म करत राहणं,
खेळ असतो, खेळ असतो. काहीतरी असतात. हो ना. जास्तीत जास्त आपल्या मनामध्ये चांगले चांगले कसे विचार येतील हे जास्त महत्त्वाचं आहे आणि
विचार येणं हे महत्त्वाचं आहे. कारण विचारांमध्ये खूप पॉवर आहे.
हं.
आपण जर कुठल्याही प्रसंगात चांगला पॉझिटिव्ह विचार करत राहू ना तर ती परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही, परिस्थिती ही बदलतेच.
हो. बरोबर.
आणि आम्हाला खूप लोक काही जण इन्स्पिरेशन म्हणून बघतात, दादा व्हिडिओ तुमच्यासारखे आम्हाला करायचे आहेत, दादा आम्हाला चॅनल कसं बनवायचं सांगा, व्हिडिओ कसे करायचे सांगा, कॅमेरा कुठला वापरायचा सांगा. हे खूप आम्हाला सुद्धा वाटत होतं की हे याच्यावरती व्हिडिओ करूया, तर त्यावरती बरोबर
माझा पण चॅनल आहे म्हणा एकदा तर त्याच्यावरती पण आम्हाला व्हिडिओ करायला, कारण तिथे पण चांगले लोकं आम्हाला रिस्पॉन्स देतात की ताई तुम्ही करा व्हिडिओ, त्याच्यावरती छान असतात तुमचे व्हिडिओ.
प्रांजल आणि प्रज्ञाचं चॅनल आहे. हां, छान तिथे पण चालतात,
पण वेळच नाही मिळत. आता ह्यांचा व्हिडिओ करणं, त्याच्यानंतर माझा, हे ते सगळं जमायचंच नाही.
वेळ मिळत नाही, बरोबर. 2026 हे वर्ष चांगलं जाईल या हिशोबाने आपण नक्की काम करूया. तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा, सपोर्ट हां नक्की सांगा, नक्कीच.
हो. तुमचे काय अनुभव असतील ते आम्हाला कमेंटमध्ये द्वारा सांगा. हां.
आणि आता बघूया पुढच्या वेळेस. आता हां, दुसरे जण बरेच जण बोलतात दादा तू अण्णाचं चॅनल ओपन केलं त्याबद्दल बोल.
हां.
सो जीवराजचं चॅनल ओपन केले, ब्लॉग विथ जीवराज, नक्की सबस्क्राईब करा बघा.
हो.
तो आता सध्या बिल्डर ऑफिसला कामाला आहे, त्यामुळे तो दिसत नाही कधी कधी व्हिडिओमध्ये.
हो, ते लोकांना असं वाटत असेल की कमेंटमध्ये दिसत नाही.
ते पण वाटतं अरे तो आहे कुठे काय कुठे.
हां.
तो मध्ये होता बहिणीकडे, पण आता तो आहे आपल्यासोबत.
हां.
तर तो सुद्धा जॉबला जातो, संडेचं जॉब असं तुम्हाला माहिती आहे, साईटवरती दाखवायला लागतं आणि संडे सुट्टी नसते. कधी दिसेल तो मध्ये, असं काय नाही.
आई आता मुंबईला असतात, ते आता
आई सध्या मुंबईला आलेली आहे आणि आम्ही बऱ्याच वेळा वर्षापासून बोलतो आईला की आता मुंबईलाच आहे कायमची, पण आई म्हणते नाही गावी हे ते आहे. यावेळेस आता बघूया काय प्लॅन चाललं आहे. तिला सध्या सांगितलं आम्ही मुंबईतच राहा, कारण की शेती आमची अगदी थोडी आहे इथे, तर आम्ही ती येऊन जाऊन काही ना काहीतरी बघू करू.
हो.
नंतर गणपतीमध्ये आलो गावी.
हां.
गणपतीचं ह्यावर्षी 75 वर्ष होतं, जाम धमाल आली, खूप मजा केली, व्हिडिओसुद्धा छान झाले. आम्ही फॅमिलीसोबत एक ट्रिप काढली होती, काकांची मुलं वगैरे, ते मस्त झालं. आमची पार्टी दरवर्षी होती झाली.
मुंबईत गेलो आणि मग आता काय हे 2 महिने तसंच पटकन गेले. आपण एक ट्रिप कुठे काढली आता मध्ये?
हां, ऑक्टोबर नोव्हेंबर. आता गेलो तर कोकण
गोकर्णाला. दिवाळीत आम्ही गावी नाही आलो यासाठी की मुलांना सुट्टी असते त्यावेळेस गोकर्णात गेलो. गोकर्ण छान झाले, म्हणजे काहीतरी वेगळं, कोकणासारखंच वातावरण आहे, वेगळं काहीतरी बघितलं म्हणजे.
ट्रिप झाली. बघूया आता येणारं वर्ष कसं येते तर.
हां, बघूया पुढे जाऊन काय ना काहीतरी करू. काय अचीव केलं, अचीव ह्या वर्षी केलं, अचीव काय केलं असं जर म्हटलं तर ह्या वर्षी आपलं शॉप घेऊन आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलो. मसाल्याच्या व्यवसायाच्या निमित्ताने खूप जणांपर्यंत आपले प्रोडक्ट पोचले, वेबसाईटवरून म्हणा किंवा असं तसं. तर अजून आणखीन काम करायचं आहे आम्हाला आणि आणखीन भरपूर काय काय स्वप्न आहेत आमची, ती पूर्ण करायची आहेत.
हं. हो ना. आणि बरं.
गाडी हे ते बरेच जण विचारतात, दादा गाडी घ्या.
हो.
आम्ही
गाडीचं स्वप्न ह्यांचं तर सारखं नुसतं कुठे गेलं का गाडी पाहिजे, गाडी पाहिजे, गाडी घ्यायला.
एसटीने फिरतो, कधी बसने फिरतो. अरे गाडी तुम्ही घ्यायला पाहिजे, तुम्हाला तर पाहिजे गाडी. बघूया 2026मध्ये होतं आहे का.
बघूया.
स्वप्न बरीच आहेत, स्वप्न प्रबळ पाहिजे.
इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे बोलतात ना, तर मग देव कुठून ना कुठून तरी साथ देत असतो.
हां, साथ देतं. आणि आता आम्ही आता हे आलो ना इकडे, एकदम मनमोकळेपणाने आम्ही इकडे बोलतोय, म्हणजे खूप छान वाटतं.
हां.
तुम्हाला दाखवतो जस्ट फिरून एक. हे बघा, पूर्ण अशी खाडी आहे इकडे आमची, पाणी भरलं की वरती येतं, नाही तर एरवी असं. आणि हा प्रज्ञ दगडकोट्यांसोबत खेळतोय बघा इथे, एकटाच खेळतोय.
एकटाच खेळतोय.
तर खूप छान वाटतं म्हणजे.
हं.
तर मंडळी व्हिडिओ तसा करायला गेला तर खूप मोठा होईल. आता हा व्हिडिओ शूट झाला तर खूप शूट मोठा झाला आहे, तुमच्यापर्यंत अगदी कमीत कमी व्हिडिओ येईल, कारण की लोकांना जास्त <laughs> नाही आवडत, दाखवण्यापेक्षा बोलण्यापेक्षा दाखवणं जास्त, बघायला जास्त आवडतं.
हो. बोल बच्चन काय ऐकायला आवडत नाही. बघायला जास्त आवडतं. बरोबर.
तर ते करूया. लोकांना खरोखर जे आपल्यासोबत कनेक्ट झालेले आहेत, आपल्याला मानतात, आपल्याबद्दल आदर आहे किंवा ते लोकं चांगलेच आहेत, एक चांगलेच करतील काहीतरी असं आहे.
हं. हं.
सो ते व्हिडिओ पूर्ण बघतीलच आपले. आणि आता सबस्क्रायबर आपले 4 लाख कंप्लीट झालेले आहेत, 4,10,000च्या वरचा टप्पा झालेला आहे. सगळ्यात कमी सबस्क्रायबर ह्याच वर्षी वाढले, म्हणजे तेवढे व्हिडिओज नाही पडले, कारण व्हिडिओ कराल तर तुमचे सबस्क्रायबर वाढतील.
हं. सबस्क्राईब वाढते. हो.
पण ह्या वर्षी मी तर म्हणतो 5 लाखाचा टप्पा पार होऊन जाईल, जायला पाहिजे. या हिशोबाने आम्ही सुद्धा काम करणार.
तुम्हाला मेहनत करावी लागेल थोडी, म्हणजे
हां, मेहनत तर करणार, त्याला तयारच आहे आम्ही. जास्तीत जास्त चांगले चांगले व्हिडिओ. आणि आम्ही ठरवलं 2026 या वर्षामध्ये ना जास्तीत जास्त गावचे व्हिडिओज करायचे, कारण की लोकांना आपल्या गावाशी जास्त म्हणजे कनेक्शन आहे.
पब्लिक आपली हाय सपोर्ट करेल. हं.
मग ते काही जणांना असं वाटतं की अरे रिपीट व्हिडिओ वाटत आहेत, पण ते वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करायचा आम्ही प्रयत्न करू.
हं.
असतात काही गोष्टी, आणि आपण डेली ब्लॉग्स दाखवतो ना, असं काही पर्टिक्युलर एका टॉपिकवर व्हिडिओ नाही करत. डेली लाईफ असते आपली, त्यामुळे लाईफमध्ये काय दाखवणं हाच त्याचा हे असतो मेन मोटिव्ह, की माझ्या लाईफमध्ये काय घडत आहे.
हो.
ब्लॉग हा प्रकार तोच आहे ना, की माझ्या लाईफमध्ये काय घडतं हेच दाखवणं.
हो, हो.
तर ते काही जणांसाठी इन्स्पिरेशन आहे. प्रत्येकाचे एक ऑडियन्स बेस असते. तर आमचा ऑडियन्स आहे एक प्रकारचा तयार केलेला, तो आपले व्हिडिओज बघतो, त्यांना त्यात रस आहे. त्यातलं असे काही जण असतात त्यांना नवीनच आलेले असतात, त्यांची आवड वेगळी असते, त्यांना ते आवडत नसतात, मग ते काहीतरी बोलून जातात. मग त्यांच्यासाठी आपण पूर्ण बदलणं हे चुकीचं आहे. आणि यूट्यूब पण हेच सांगत असतं की तुम्ही तुमच्या ऑडियन्सला सांभाळा,
हं.
हं.
तुम्ही तुमचे जे काही सदस्य जमवले आहेत 4 लाख, त्यांना जे आवडतं ते दाखवा, त्या हिशोबाने आम्ही व्हिडिओ करू, कारण की तरच ते वर्क होईल.
हं.
म्हणजे आम्हाला तर असं वाटतं की मी ट्रॅव्हल व्हिडिओज करून मस्त मस्त नवीन नवीन प्रदेश फिरेन, पण ते सुटेबल नाही.
हो.
त्यातले ते फिरू, ते कधी आवडेल जेव्हा मी फॅमिलीसोबत कधी जाऊ, ते कधीतरी, आणि ते नेहमी शक्य नाही.
फॅमिलीसोबत फिरू त्यावेळेला. हो, सगळं.
मुलांच्या शाळा सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, त्या गोष्टीच्या हिशोबाने विचार करून आम्ही ते करणार आहोत.
हं.
2026 या वर्षात तुम्हाला भरभराटी मिळो, तुमचे काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होत, तुमचे काही व्यवसायाचा काही कल्पना संकल्पना असेल त्या पूर्ण होऊ देत.
चांगले चांगले हो.
कोणाला चॅनल सुरू करायचं असेल त्याबद्दल माहिती हवी असेल त्याबद्दल पण तुम्ही आम्हाला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा, आम्ही त्याबद्दल पण व्हिडिओ करायचा नक्की प्रयत्न करू आणि करूया असे मध्ये.
प्रत्येकाकडे काही ना काहीतरी टॅलेंट असतो.
मला वाटतं व्हिडिओ ह्याच्यावरती पण करू आपण.
हं.
तर आता मंडळी हे 2025चे शेवटचा दिवस आहे, 31 आहे. सूर्य मावळतीला चाललेला आहे, तुम्हाला दाखवतो इकडे बघा, सूर्य मावळतीला चालला आहे. 2025चा शेवटचा दिवस आणि या दिवशी आम्ही इकडे येऊन छान तुमच्यापर्यंत गप्पा मांडलेल्या केलेल्या आहेत. आमचे काही लाईफमधले गोष्टी शेअर केलेल्या आहेत थोडक्यात. खूप मंडळी असे असतील की आम्हाला खूप मानणारे आहेत, आम्हाला सपोर्ट करणारे आहेत, पण काही जण असे असतात ना जस्ट फक्त इन्फॉर्मेशन घ्यायला आलेले असतात आणि आपण माहिती घेण्यासाठी आले असतात काय चाललं यांच्या लाईफमध्ये.
खूपच खूपच आहेत आहेत. माहिती घेणार. हं.
आणि आपण हे कोणाला थांबवू शकत नाही ना, कोण कुठल्या पद्धतीने बघतोय, कोण कुठून बघतोय,
हो ना आणि बोलतात ना सोशल मीडियावरती काम करतात ते लोकं असे असतात त्यांना तुम्हाला हँडल करावेच लागेल.
करावीच लागते किंवा ते सहन करणं हे तुमचं आहेच, सहन करायचं आणि पुढे जायचं.
हो. करणं हो ना, हो ना. हं.
सगळ्या गोष्टीवरती आपण म्हणजे व्यक्त झालंच पाहिजे असं काय नाही, किंवा त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलं असं काय नाही.
काय नाही. हां.
तुम्ही सत्य असाल, चांगले असाल, येणारी काळ वेळ ठरवतो ना सगळं व्यवस्थित काय आहे ते.
ठरवते. हो, हो.
त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीत स्पष्टीकरण द्यायला पाहिजे असं काय नाही. तुम्ही जर योग्य असाल, खरोखर असाल तर ते ॲटोमॅटिकली होतं आणि लोकं सपोर्ट करतात तुम्हाला.
आणि कधी-कधी एकदमच खूपच तुमच्यावरती जात असेल तर तुम्हाला तिथे बोलणं पण गरजेचं आहे.
तिथे बोलणं गरजेचंच आहे.
आताच्या ह्या युगामध्ये जसं एकदम पण साधं राहून पण चालणार नाही ना एकदम पण हां.
हां, एकदम पण साधारण चालत नाही. जेव्हा तुमच्या गोष्टी त्या अगदी तुम्हाला म्हणजे जीवन जगण्यासाठी कठीण होऊन जातात ना, त्यावेळेस ते तुम्हाला काहीतरी करणं भागच पडतं.
हो, हो ना. करणं गरजेचं आहे. ज्या ह्या हो.
जोपर्यंत तुमचं स्मूथ चाललं ना तोपर्यंत करत राहायचं, पण जेव्हा तुम्हाला कुठेतरी काहीतरी अडचण येते, खूपच अडचण येतं, तेव्हा शांत राहून फायदा नाही.
हं. त्रास होतो. हो. तिथे लढायला पाहिजे तुम्ही एकदम नाहीतर म्हणाल देव आहे, तो बघेल, सगळं करेल, असं नाही.
हां, तिथे लढायलाच पाहिजे. असं नाही,
तुम्हाला जिथे लढायचं आहे तिथे लढावंच लागणार, असं आहे ते.
लढायलाच लागणार आहे.
आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात.
बरोबर, करावंच लागतात. आणि आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करतो.
हं.
प्रसंग बघा सगळ्यांना येणार आहेत आणि या प्रसंगातनं शिकवण घेऊन आपण बाहेर पडणं हीच मेन मोठी कला आहे आणि तेच जीवन जगण्याची कला आहे खरी.
हो, हो.
कारण की मोठ्या श्रीमंत धनवान व्यक्तीला सुद्धा प्रसंग चुकलेले नाहीत, त्याच्यावरती सुद्धा प्रसंग येतात.
हो ना.
काही होतं म्हणजे घरातला एखादा सदस्य जवळचा माणूस जातो किंवा त्याच्यावरती एखादा कुठला असा प्रसंग येतो,
हो ना. अचानक येतात. असं काही-काही ठिकाणी ॲक्सिडेंट होतात.
हां, न कळत काही गोष्टी,
ते तर किती मनाला लागण्यासारख्या गोष्टी असतात.
हां, म्हणजे कधी विचार नाही केलेले आहेत.
म्हणजे अचानक कधी विचार न करणाऱ्या ॲक्सिडेंटमध्ये एखाद्याचा जीव जातो. ते किती म्हणजे विचार पण नाही करू शकत की त्याच्यावरती काय परिस्थिती म्हणजे येऊ शकते.
बरोबर. हे राहायला पाहिजे की माणसाचा काही भरोसा नाही, आपण त्या हिशोबाने प्रत्येक दिवस जगूया.
हो.
कोणाला काय जास्त काही आपल्यामुळे त्रास होईल असं काही करू नकोया ना.
करायचं चांगले कर्म करून उत्तमाचं आयुष्य जगूया, बस हेच शेवटचं सांगणं आहे.
चांगले कर्म, हां, उत्तम असा आयुष्य जगूया. बरोबर.
आणि व्हिडिओ संपूया ना आता.
व्हिडिओ संपवूया इकडे.
हा.
तुम्हाला सगळ्यांना 2026च्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो.
2026 हे वर्ष म्हणजे आपलं काय बोलतात इंग्रजी कॅलेंडरनुसार आपलं मराठी माणसाचा सण आहे तो गुढीपाडवा, तेव्हा नवीन चैत्राचा महिना पहिला असतो, तेव्हा आपला मराठी हिशोबाने आपण सण साजरा करतोच.
हो. हो ना.
तर आता हा इंग्रजी वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं हे वर्ष आनंदाचं जाऊ दे हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हो.
आणि आता आम्ही इथून घरी चाललो आहे, कारण की आम्हाला तयारी पण करायची सगळी.
हो ना.
चला bye bye, see you, take care.
Bye bye.
Rajani bye. इकडे इकडे हा बघा पदुडी आलाय सोबत आमच्या.
Bye bye.
See you.